आत ये. हं. हे माझ्या मित्राचं घर आहे.
हं.
इथे कुणीच नाही येणार.
हां.
इथे आपण दोघंही आरामात खुश राहू शकतो.
हं, हं.
ओके? <laughs> ठीक आहे. हं, ये.
हं.
ये ना आत. <laughs> बस. हं.
हं.
इथे आपल्याला कोणीच डिस्टर्ब करणार नाही.
हं.
आपण लॉजला असतो तर काय झालं असतं माहिती आहे?
हं.
I D card दाखवा, हे दाखवा, ते दाखवा, सगळं विचारून टॉर्चर केलं असतं आपल्याला.
हं.
फक्त तेच नाही, इथे कुठे कॅमेरे लागले असतील तेही माहीत नाही.
हो ना.
खूपच डेंजर आहे ते सगळं. आता आपण इथे आहोत ना, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चिंता न करता एन्जॉय करू शकतो. <laughs> हा?
हं? तू म्हटलं होतं तुझ्या मित्राचं घर आहे आणि इथे कोणी येणार नाही. मग आता बेल कोण वाजवतंय?
तेच तर मलाही माहीत नाही. हं, थांब, एक काम कर, तू इथेच थांब, मी जाऊन पाहून येतो.
हं. पण मी इथे एकटी राहू?
अरे घाबरू नकोस, इथेच बस ना, ठीक आहे?
हं, ठीक आहे. पण मला खूप भीती वाटतेय.
अरे कशाला घाबरतेस?
लवकर येशील हां?
हे माझ्या मित्राचं घर आहे ना, मी पाहून येतो, ठीक आहे?
हां.
हं, कोण असू शकतात? कोण? तुम्ही आहात कोण? तेच तर मी विचारतोय, तू कोण आहे? हे माझ्या मित्राचं घर आहे. तुझ्या मित्राचं घर आहे? तुझा मित्र कोण आहे? राजेश आहे का? हो, राजेश. राजेश म्हणाला का की हे त्याचं घर आहे? हो, हे त्याचंच घर आहे ना. रूम साफ करण्यासाठी त्याला चावी काय दिली, त्यांनी स्वतःचं घर आहे असं सांगितलं. अरे सर, मग हे त्याचं घर नाही? हे माझं घर आहे.
माहीत नाही काय झालं. आता बराच वेळ झालाय. काही प्रॉब्लेम तर नसेल ना झाला? मी स्वतःच जाऊन बघते आता.
शे, हरामखोर आहे कुठे तो?
अहो, हा कोण आहे? हां?
अच्छा हे सांग, ही मुलगी कोण आहे? सर, ही मुलगी माझी मैत्रीण आहे. तुझी मैत्रीण? तर तिला इथे आणून काय करतोयस? सर, गोष्ट अशी आहे की इथे काय नाटक सुरू आहे?
सर, ओरडू नका सर.
हा, तुम्हा दोघांची ना आता पोलिसातच कंप्लेंट करतो. Sir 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 राहू द्या sir. Sir please sir sir please sir, चूक झाली सर. त्यांनी स्वतःचं घर आहे सांगितलं म्हणून आम्ही आलो. चूक झाली सर, माफ करा. यानंतर अशी कामं नका करू. आधी इथून चालते व्हा. उद्यापासून तुम्ही या एरियात जरी दिसले ना तर पोलिसांच्या स्वाधीन करेन. चला निघा. ये चल. समजता काय, घर आहे की लॉज आहे? हं. आधी तर आपल्या घराच्या चारही बाजूनी सीसीटीव्ही कॅमेरे सेट करावे लागतील, तरच असा फालतूचा लोचा होणार नाही. एका क्षणात किती टेन्शन आणलं या लोकांनी.
सर? सर?
आपण कोण?
मला व्याजावर काही पैसे हवे होते.
व्याजासाठी पैसे हवेत?
हं.
ठीक आहे, या आत या.
कोण आहात आपण? व्याजासाठी पैसे हवेत? मी याआधी या एरियामध्ये तुम्हाला पाहिलं तर नाही.
आम्ही इथेच बाजूच्या रांगेत किरायाने राहतो. माझ्या नवऱ्याची अचानक नोकरी पण चालली गेली. मला पण काही काम मिळत नाहीये. संसार करणं खूप कठीण जातंय. जर तुम्ही व्याजावर काही पैसे दिलेत तर दोन महिन्यात मी परत करीन.
ते सगळं तर ठीक आहे, पण ओळख न पाळख मी तुला विश्वासावर पैसे कसे देऊ सांग?
सर, मी खरंच त्रासात आहे. तुम्हीच मला काही मदत करा.
अ, ठीक आहे, आता तू घरी जा आणि संध्याकाळी ये.
हं.
अजून एक गोष्ट, तुझं नाव काय?
हं? लक्ष्मी सर.
तुझ्या नवऱ्याचं नाव?
राजेश.
अच्छा, राजेश. ठीक आहे, तुम्ही जा, संध्याकाळी या, मग पाहू आपण.
ठीक आहे, मी येते. सर, सर.
ओ, तुम्ही आत या. दोन मिनिट इथेच वाट पहा, मी आत जाऊन येतो.
ठीक आहे सर.
हे घ्या, जितके पैसे तुम्ही मला मागितले तितके आत आहेत.
हं.
ठीक आहे, हे तुमच्याकडे ठेवा.
हं, ठीक आहे.
आधी सांगून ठेवतोय, तुम्ही जेव्हा म्हणालात तेव्हाच याला परत कराल, नाहीतर मी कशा प्रकारे बदलीन मला माहिती नाही.
हो, ठीक आहे सर.
हे घ्या.
हं, नक्कीच मी दोन महिन्यात परत करीन.
हं. जर योग्य वेळी पैसे परत केले नाहीत ना, तर तुझी हालत माझ्या घरातल्या कामवालीसारखी होईल.
अ, नाही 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 नाही, तसं काही होणार नाही. मी नक्कीच तुमचे पैसे परत करेन.
ठीक आहे, काळजी घे. हे घे, या कागदावर आपली सही दे.
काय आहे सर, या कोऱ्या कागदावर सही करायला म्हणताय तुम्ही?
हो हो, कागद तर कोराच आहे. जर पैसे हवेत तर यावर सही करावी लागेल. मी तुला इतके पैसे देतो आहे आणि तू आहे की मलाच प्रश्न विचारतेस. शांतपणे सही कर.
हं.
हे बघ, मी पुन्हा सांगतोय, पैसा योग्य वेळी परत करावा लागेल, नाहीतर माझ्या घरी कामवाली म्हणून काम करावं लागेल आयुष्यभर.
हं, ठीक आहे सर.
ठीक आहे? ठीक आहे, तुझा. हम्म. तसंही ती हा पैसा परत नाही करू शकणार, तर नेहमीसाठी हिला आपल्या बागेत कामासाठी ठेवतो. हम्म.
अरे, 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 काय झालं?
अरे ए ए ए सांभाळून सांभाळून. काही नाही झालं. आज ऑफिसमध्ये एक छोटीशी पार्टी होती. सर जरा जास्तच प्यायले, म्हणूनच अ, मलाही सोबत यावं लागलं.
ठीक आहे, त्यांना आत घेऊन या.
अरे सर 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 सांभाळून सर, सांभाळून सर, सांभाळून सर. घर आलं सर, आलो घरी. सर आरामात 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 या सर. सर सांभाळून एकदम. अ, बसा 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 बसा. ठीक आहे मॅडम, तुम्ही सांभाळून घ्या, मी येतो.
अ, एक मिनिट थांबा ना, मी तुमच्यासाठी चहा करते.
हां अ, ठीक आहे मॅडम.
तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी चहा आणते.
हां ठीक आहे मॅडम.
अ, चहा? <chuckles>
<chuckles> चहा खूपच चांगला आहे.
अ, thanks. पण आज अचानक ऑफिसमध्ये पार्टी?
आज आमच्या बॉसचा वाढदिवस होता, म्हणून ऑफिसच्या सगळ्या स्टाफला हॉटेलमध्ये पार्टी दिली.
ओह अच्छा. पण तुम्ही नाही पिलात का?
<chuckles> नाही नाही, माझी पिण्याची सवय नाही आहे तशी.
हं, हं. तुमची बायको खूप लकी असेल.
असं आहे का? असं का?
आजकाल खूप लोक प्यायला लागलेत, पण तुम्ही नाही पीत ना म्हणून म्हटलं मी.
<laughs> नाही नाही, माझं अजून लग्न नाही झालं. मी अजूनही सिंगल आहे.
ओह! असं आहे का? सॉरी. वाईट नाही वाटलं ना?
<chuckles> काही हरकत नाही. अच्छा, मला सांगा की सर नेहमीच असे पितात की कधी-कधी पितात?
ते रोजच पिऊन येतात. पिऊन पिऊन त्यांचं पौरुषत्व संपलंय.
ओ, असं आहे का? त्यांना तुम्ही हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी घेऊन गेलात?
हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट तर सुरू आहे, पण त्याला विसरायला पण ते रोज रोज पिऊन येत असतात.
अच्छा. एका पिणाऱ्यासोबत आयुष्य काढणं खूप कठीण असेल ना?
मी जे तुम्हाला सांगितलं ते ऑफिसमध्ये सांगू नका प्लीज. नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल.
नाही, मी ऑफिसमध्ये काहीच नाही बोलणार. ठीक आहे, आता मला रजा द्या. खूप उशीर झालाय.
ठीक आहे.
ठीक आहे, बाय.
बाय.
ठीक आहे, तर येतो मी.
हो, ठीक आहे.
Bye bye.
Bye.